काय करायलीस आज? औ.
आज होय सोयाबीनचं भजी करायला लागली या.
सोयाबीनचं भजी.
हम्म.
भजी का मंचुरियन?
ते काय असेल ते असेल.
हा.
काय मंचुरियन म्हणा, भजी म्हणा, चालतंय काय जरी. तर इथं बघा मोठंवालं सोयाबीन एक दहा मिनटं भिजवून पिळून घेतलंय मी. तर आपण ही साईडला बाजूला ठेवून घेऊया. आणि आता पहिले तर टाकायचं आपल्याला एका वाटीच्या मापानं दही वतायचं ह्याच्यात, कारण दही आमच्यात भेटलं नाही, पोरानं गावातनं जाऊन आणलंय दही.
दही. मग कुठनं दही ना तर काय नाही.
तीच की मग गावात जाऊन आणलं इथं.
हम्म.
तर आता ही ना गाठी येते ती अशा फोडून घ्यायच्या सगळ्या आपल्याला, कारण गाठी नाही त्याच आपल्याला यातले. तर आता
हे नाही का तरी बर्फ नाही त्यात, मग गट नाही का?
हा लाईट नाही ना आमच्यात.
हम्म.
तर पहिलं तर आता आपण त्याच्यात थोडीशी हळद टाकून घेऊया. थोडी हळद टाकली ह्याच्यात, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं आणि आलं लसणाची पेस्ट पण टाकून घेऊया आपण ह्याच्यात.
पाचवाली पुडी. लय पण आपल्याला आलं लसूण पेस्ट करत नाही.
तर हे मिक्स करून घेऊया आपण चांगलं. आता छान असं मिक्स करून घेतलं बघा. आणि एक चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ एक चमचा टाकलं. तर बघूया मी पण तिकडं मटके जायचं कालवून केलं या.
तिकडं का शेजार टाकलंय नेमकं? कसल्या लाल मटकी द्या.
भाजून मटकीची डाळ कुठली या, त्याची मटकीच्या डाळ बापाला लय तो आवडतं की ते म्हणतात मटकीची डाळ भाजतच नाही, असंच झालं तसंच झालं.
हम्म. हम्म. हम्म, बरोबर आहे. मग भाजत नाही म्हणलं, भाजत नाही ना.
मग भाजून कुठली मटकी डाळ आज, आणि त्याची कुठून आमटी केली आहे, मस्त अशी आमटी झाली आहे बघा.
बर, आज कुठं आली का?
काय का
बा, मला बघू द्या. हम्म, मस्त मस्त पक्क मस्त पक्की झाली आहे.
छान अशी मटकी डाळीचं कालवण केलंय. आज वास सुटलाय पण मटकी डाळीचा.
हम्म.
चला
बरं, ते जाऊ द्या, आपला आपला कार्यक्रम चालू करू इकडे. त्याला आता सोयाबीन.
तर आता ही सोयाबीन ह्यात टाकून घेऊया आपण. सोयाबीन टाकून घेते आता.
हम्म.
तर ह्याच्यात ही तांदळाचं पीठ घेतलंय बघा मी.
तांदळाचं.
हां आता हे पण टाकून घेऊया आपण ह्याच्यात.
कसं ते काय फ्लावर बिवर टाका ना त्यात?
नाही कॉर्नफ्लॉवर नाही,
बर.
तिथून भेटत ना आपल्याला.
जर रोज भेटली लागलं तर वरून टाकून घेऊया आपण अजून. मला असं काय वाटत नाही आता लागल म्हणून.
जरत पडल. हा हा हा, वास आता सुटला.
हम्म
वास यायला आता आला खमंग.
कशाचा वाशा लागला?
ते सोयाबीनचा कसा ते चॉकलेट चॉकलेट वास यायला लागला का?
तर बघा ह्याला लावून घेतले आता एक पंधरा मिनटं आपण आता असंच ठेवून घेऊया ह्याला. आणि पंधरा नं पंधरा मिनटानंतर आपण ह्याचं मंचुरियन सोडून घेऊया. चला झालं बघा, तेल गरम करायला ठेवलंय. ह्याला मीठ आहे का बघ की.
तोरट.
हाय हाय. तर इकडं तेल गरम करायला ठेवलंय.
चला चला आता आपण तळून घेऊया.
हा
आता हे
तेल तर तापलंय बघ.
तापलंय की काही ठेवती बाजूला, एक एक सोडून घेऊया.
अबो बाबो बाबो टमाटा कोडा लागला इकडं.
नाही आता केलंय खरं,
शेंग्या होय का नाही?
पण केसलं होतंय आता काय माहिती नाही आपल्याला.
हम्म. त्यात लाल कलर टाका पाहिजे होता काय?
नको बाबा,
का बस कर बस कर बस कर बस कर.
बसच केलंय आता.
हम्म, बस कर.
थोडं
लगा हे पाणीपुरी फुगा लागले मग.
हा
पाणीपुरी फुगा लागले.
मग
हम्म. पाईप लाईन फुटली घरातली सगळं बसवणं होणार. शिजून आता हे शिजलं का?
शिजून झालं, पण इकडे गेलं की सगळ्या चुलीत पाणी.
पाणी गेलं, पाईपलाईन फुटली माय बसू बसू येते टुकर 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 केलं.
म्या नाही फुडली.
मग कोणी फुटली म्या सगळा वगोळ येऊन दिला सगळा.
आता कशी आता बसती अशी
टाक ठिका टाकून त्या म- ही ठेव ठिका
नको ठीक.
काढ त्या पिलतात असं ते काढ बाद असेल मला लाल झाले आता.
अरे भाजू दे की, कच्चच खातो का? लाल झाली पण भाजूत तरी की. आता बसती बाबा.
त्या किती खाली का ठिक किती आहे वर वल होईल ती ठिक खाली सगळं लगेच.
काय नको नाही होत बोला, आता नाही पाणी येत.
मग फुलली पाईपलाईन सगळं वगळं आलं इकडं रानात
भाजू दे की, भाजल्यावर चांगलं लागतं ते.
लाल भडक झाले लगेच.
मग
हा वास त्या ह्याच्यावर कशा कसला तर पदार्थ त्या फुटा राहिला वास लगेच.
हा
वास आला चांगला कसा पदार्थ आहे त्याला काय म्हणते पदार्थाला काही.
तर चला आता हे सगळं जसं तळले तसं आपण हे तळून घेऊया आता.
झालं एक दिवस तयार.
झालं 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 की
हम्म पाण्यानं सगळा राडा करून ठेवला.
मग काय तोच केला या.
हम्म पाईप कोणी ओढली.
चला आता हे झालं या, आतमध्ये घेऊया आपण. सगळं पाणी पाणी झालं सगळं चुली भोवतणी.
हम्म चला
काही लाकूड भिजवून टाक, भिजवून टाकते आता मी.
तेल होते यावं थोडं ये ये चल की.
कशाला तर माणसाला खायला तेल नाही, तू जाऊ
हा मग अगदी खरपुडं कसं करतं केतो इकडं हो को को त्याला काही कळत नाही. जातोय घरात.
मी घेऊन येतो कालवणाचं.
हम्म
झालं शेगदा रेडी. औ.
रेडी झालंय रेडी. हा हवा.
काय दिले बटाट?
हम्म, होय बटाटा आहे.
काय मग?
खाऊन बघा, खाऊन.
बघा.
काय
खाऊन तर बघा.
काय केलंय?
खाऊन तर बघा हे.
काय चिकनला लाल काय लावलंय असलं दह्यात?
दह्यात लावलंय चिकन हो.
हं, ना काय केलं का?
मला ही दी बरं, साखर टाक ह्यात थोडी.
काय आहे?
साखर टाकल्या वेगळंच लागेल ती.
औ.
का
हम्म, हम्म. साखर.
काय केलंय कोणा
मंचुरियन केलंय कोबीच.
कोबीच?
हा.
त्यात काय कोबी दिसणार काय?
कोबी का काय दिसना घ्यात मला.
कोबी खिसलाय.
होय, मी म्हणतोय ह्याला
हम्म.
अहो सोयाबीन मंचुरियन केलंय व.
असं झालंय होय.
हम्म.
हम्म.
बर,
कसं झालंय सांगा.
कसं झालं तसं खायचं. हम्म हम्म
छान झालं या.
चांगोया चांगोया.
आणि मटके डाळीचं कालवण केलंय कुठून
लालसर भाजून.
लालसर भाजून.
बर.
तर चला आमचं मन काय सोयाबीनचं मंचुरियन कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
तर चला बाय.